दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
चांभार लेणी बोरगड येथे दोन मुलांना जीवनदान देण्यात पंचवटी अग्निशमन विभागाला यश आलं आहे. सकाळच्या सुमारास साहिल जयसिंग टिळे यांनी पंचवटी अग्निशमन विभागाला कळवले. तो आणि त्याचा मित्र ओम प्रकाश यादव हे चांभार लेणीच्या माथ्याजवळील तीव्र उतारावर अडकले असल्याची माहिती दिली. पंचवटी अग्निशमन केंद्राचा staff leading fireman Sanjay Kanade, fireman Balasaheb Lahange, वाहनचालक प्रकाश मोहिते, ट्रेनी फायरमन प्रणय बनकर, ऋषिकेश जाधव, सिद्धांत गोतीस हे घटनास्थळी पोहोचले. तर तसेच या स्टाफने डोंगरावरील तीव्र उतारावर अडकलेली दोन मुले दिसली, परंतु त्यांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी खालून रस्ता नसल्याने दुसऱ्या रस्त्याने डोंगराच्या माथ्यावर जाऊन मोठा दोर डोंगराच्या मोठ्या दगडाला बांधून अडकलेल्या मुलांकडे फेकला व प्रथम एकाला नंतर दुसऱ्याला अशा दोऱ्याच्या सहाय्याने वर काढले. त्यानंतर दोघांना डोंगराच्या कच्च्या रस्त्याने खाली आणले. यानंतर त्या मुलांना म्हसरूळ police स्टेशनचे police अंमलदार नितीन पारधे यांच्या ताब्यात देण्यात आले. तर सोबत मदतीला वैनतेय संस्थेचे परदेशी, आपत्ती व्यवस्थापन कक्षाचे प्रथमेश लोहगावकर, सहकार्य महाराष्ट्र फायर डिपार्टमेंटचे संचालक चेतन शेजवळ यांच्या सर्वांच्या सहकार्याने या दोन मुलांना जीवनदान देण्यात यश आले. याविषयी अधिक माहिती देण्यात आली आहे.
नमस्कार. आज दिनांक 19/4/2025 रोजी एक माउंटन रेस्क्यूचा कॉल आला होता. त्या संदर्भात Nashik जिल्हा जे काही फायर ब्रिगेड आहे त्यांचे ऑफिसर्स आहेत आज इथे आणि वैनतेय गिर्यारोहण गिरिभ्रमण संस्था तसेच Nashik विभाग police जे काही आहेत ते सुद्धा या ठिकाणी तत्परतेने पोहोचले. तर त्या संदर्भातली आज माहिती आपण या ठिकाणी अधिकाऱ्यांमाध्यमातून ऐकून घेऊयात. सर.
आज सकाळी 9 वाजता पंचवटी अग्निशमन केंद्राला रेस्क्यूचा फोन आला. चांभारलेणी डोंगरावरती दोन विद्यार्थी अडकलेले आहेत असा फोन आला. तर पंचवटी अग्निशमन केंद्रातनं बंब घेऊन आम्ही पायथ्याशी आलो व पायथ्यापासनं आमचं साहित्य दोर वगैरे घेऊन आम्ही वरती चढलो आणि दोराच्या साहाय्याने या दोन मुलांना रेस्क्यू केलं आहे. पहिल्याचं नाव आहे साहिल जयसिंग टिळे, राहणार रूपनगर Nashik रोड आणि दुसऱ्याचं नाव आहे ओम प्रकाश यादव, राहणार रूपनगर Nashik रोड. तर सक्सेसफुली त्यांना, हे दोन मुलं आहेत ते सक्सेसफुली त्यांना आणलं आहे आणि आता पोलिसांच्या ताब्यात आम्ही त्यांना देतोय.
तर पंचवटी अग्निशमन विभागाच्या या कामगिरीचं सर्वत्रच कौतुक होत आहे. Bureau report, Daksh news, Nashik.